तुळजाभवानी. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहस्तुनो शिवशिष्या मुद्रा भद्राय राजते. अशी ही लोककल्याणकारी राजमुद्रा बाल शिवाजीच्या हाती देणारे महापराक्रमी संस्कृत पंडित युग पुरुष महापिता स्वराज्यजनक महाराज शहाजीराजे भोसले. आदिशक्ती तुळजाभवानींचे वात्सल्य मांगल्य पावित्र्य माणसाच्या अंगी आणणाऱ्या महान नेतृत्व, कर्तृत्व आणि मातृत्व अंगी असणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, आपल्या जनतेला मायेचं छत्र देणारे योगपुरुष स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्य अबाधित राखणारे स्वराज्य संरक्षक छत्रपती संभाजी महाराज, त्यागमूर्ती येसुराणी, कुशल शासक स्थितप्रज्ञ छत्रपती राजाराम महाराज, स्वराज्य सौदामिनी ताराराणी यांच्या स्मृतींना मी सर्वप्रथम अभिवादन करतो, मानाचा मुजरा करतो. मंचावर उपस्थित आस्था योग फाउंडेशनचे सर्वेसर्वा आदरणीय Avchar sir, Navdev sir, Tayde sir, आदरणीय तडस सर आणि सर्व आपण बंधू भगिनींनो, इथे आपण शिवजयंती या कार्यक्रमासाठी जमलेलो आहात. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत जाणता राजा, आचारशीळ, विचारशीळ, धर्मशीळ, दानशीळ, सर्वज्ञपणे सुशीळ, सकळा ठाई. एक एक शब्द जे रामदास स्वामींनी छत्रपती शिवरायांबद्दल लिहिलेले आहेत, ते एक एक शब्दातला एक एक गुण जर आपण अंगीकारला ना तर आपलं आयुष्याचे पूर्ण सार्थक होऊन जाईल. असे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज जे आपल्या या भूमीमध्ये जन्मले आणि आज तागायत तीनशे पंच्याण्णवी ही जयंती त्यांची जवळजवळ चारशे वर्ष होत आहेत, तरीही लोकांच्या मनामनात, लोकांच्या घराघरात अभिराज्य करणारे असे छत्रपती शिवाजी महाराज यांचे थोर कार्य आहे.
आणि असा एखादाच पुरुष जन्माला येतो असं भागवतगीतेमध्ये दिलेले आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्या ज्या वेळेस धर्मावर आक्रमण होईल, अधर्म वाढेल, सज्जनावर सज्जनाचा त्रास होईल त्यांना आणि दुर्जनांचं बंड फोपावेल, अशा वेळेस अशा अधर्मांचा नाश करण्यासाठी, धर्माचा पुनश्च एकदा स्थापना करण्यासाठी मी युगेने युगे जन्म घेणार असे भगवद्गीतेत सांगितले आणि तेच झाले. फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न किल्ले शिवनेरीवर ज्या युगपुरुषाचा जन्म झाला त्या युगपुरुषाची आज जयंती. आपले आराध्य दैवत, हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. या शिवरायांबद्दल कवी भूषण लिहितो, सक्र जिमी सैल पर अर्कतम फैल पर बिघन की रेल पर लंबोदर देखिए, राम दस कंद पर भीम जरासंध पर भूषण जो सिंधु पर कुंभज पे सेखिए, हर जो अलंग पर बाज जो भुजंग पर कौरव पे अंग पर पार्थ जो पेखिए, बाज जो विहंग पर सिंह जो मतंग पर म्लेच्छ चतुरंग पर शिवराज देखिए, शिवराज देखिए. ज्याप्रमाणे ज्या पर्वतावर राबिराज्य गाजवलेले इंद्र ज्याप्रमाणे सूर्यावर सूर्याने अंधकारावर विजय प्राप्त केला, असा जो विघ्नावर संकटावर मात करतो असा श्री गणेशा, जसा रामाने दशावतार असलेला, दशासुर अस दशमुखी असलेला रावण याचा नाश केला, भीमाने जरासंधाला नष्ट केले, अगस्त्य मुनी यांनी अख्खा सिंधू अर्थात समुद्र प्राशन केला. ज्याप्रमाणे गरुड सापावर तुटून पडतो, नागाला भुजंगाचा नाश करतो, आणि जसा महादेव जे मदन असतो त्याला नाश पावतो, त्याच्यावर विजय प्राप्त करतो, आणि ज्याप्रमाणे कौरवावर एका अर्जुनाने शस्त्र शस्त्र सशस्त्र हल्ला केला, हजारो हजारो बाण वरचा वर्षाव केला, याप्रमाणे म्लेंछ चतुरंगांवर अर्थात मुघलांवर तुटून पडणारे छत्रपती शिवराय. शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले ते स्वतःसाठी नव्हे तर सर्व जनतेसाठी. आपला एकूण एक व्यक्ती इथे सुखाने जगला पाहिजे, त्याचं जे पुरुष म्हणून जन्माला आलेले आहे, स्त्री म्हणून जन्माला आलेले आहे, त्याचं ते जन्म सार्थकी लागला पाहिजे. आणि हे स्वप्न त्यांच्या जन्माच्या पूर्वी पाहिलेले महाराज शहाजीराजे, मा जिजाऊ. आज आपण जरी म्हणतो की छत्रपती शिवराय घडले, त्या घडण्यासाठी शहाजीराजे असतील, जिजामाता असतील, त्यांना कठोर परिश्रम घ्यावे लागले.
स्वराज्य स्थापनेसाठी शहाजी राजांना ज्यावेळेस महाराष्ट्रातून बेदखल केलं, बंगळुरूला त्यांना जावं लागलं, त्यावेळेस पुणे प्रांतात जे वडिलोपार्जित जहागिरी शहाजीराजांकडे होती ती जहागिरी जिजामातांना दिली आणि सहा वर्षाचा बाळ शिवाजी त्यांना ती सोपवली आणि स्वराज्य स्थापनेसाठी प्रवृत्त केलं. शहाजीराजे बंगळुरूमध्ये असल्यामुळे आणि त्यांना पुन्हा इथे महाराष्ट्रात येण्याची अनुमती नसल्यामुळे त्यांचा सहभाग जरी दृश्य आपल्याला दिसत नाही तरी त्यांनी शिवरायांना जे एक्सपर्ट लोक आहेत प्रत्येक क्षेत्रातले, शिक्षक असतील, धनुर्धर असतील, तलवारबाज असतील, खजिना असेल, या सर्वांची त्यांनी पूर्तता केली आणि स्वराज्य संकल्पना पुढे नेण्यास आणि स्वराज्य स्थापन करण्यास शिवरायांना प्रवृत्त केलं. छत्रपती शिवराय सर्वांनाच माहीत आहे, तसेच छत्रपती संभाजी महाराज सुद्धा सर्वांना माहीत आहे. शिवरायांनी कसं जगावं हे जनतेला शिकवलं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी कसं मरावं, कसं मृत्यूला कवटाळावं हे शिकवलं. स्वतःचं घर दार सर्व बाजूला ठेवून, स्वतःचे आनंद बाजूला ठेवून जनतेसाठी लढणारा, विचार करणारा एकमेव राजा छत्रपती शिवराय या भूमीत जन्मले. आपण खूप भाग्यवान आहोत. आणि शिवराय ज्यावेळेस नाव येते त्यावेळेस येते गडकिल्ल्यांचे नाव, कारण एकच असा राजा आहे ज्यावेळेस ज्यांचा जन्म झाला त्यावेळेस त्यांचा स्वतःचा मालकीचा शिवनेरी सुद्धा नव्हता, ना शहाजी राजाच्या मालकीचा होता ना जिजामातेचा होता. पण ज्यावेळेस शिवरायांचा मृत्यू झाला त्यावेळेस तीनशे साठ किल्ले त्यांच्या हा हाती होते. आणि पहिला राजा असा आहे जो जन्मला सुद्धा गडावर आणि त्याचा मृत्यू सुद्धा गडावर झाला. शिवनेरीवर शिवनेरीवर जन्म झाला आणि रायगडावर मृत्यू झाला, म्हणून शिवनेरीचा शिव आणि रायगडाचा राय असा हा पूर्ण प्रवास म्हणजे शिवराय. ज्यावेळेस शिवराय एखाद्या युद्धावर जात असत तर ते विजयश्री खेचूनच आणतील असा प्रत्येक मावळ्यामध्ये विश्वास त्यांनी निर्माण केला होता. आणि कविभूषण फार छान लिहितात, ते जेव्हा शिवराय आपल्या सवंगड्यांसोबत असेल किंवा सैनिकांसोबत ज्यावेळेस ते जातात तर त्यांचं ते दृश्य काय असतं, साजू चतुरंग सेना अंग में उमंग धरी सरजा शिवाजी जंग जीतन चलत है, भूषण भनद नाद बिहद नगारन के नदी नद मद गेवा रन में रलत है, ऐल फैल फैल बल खलक की गैल गैल गजने के ठेल पैल सैल उसरत है, तारा सुतरंदुरी तारा बिलख दजमी थार पर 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 वारी उतरत है.
ज्यावेळेस शिवराय जिंकण्यासाठी किंवा युद्धावर जातात तर ते तिथेच जिंकले असा प्रत्येकाच्या मनामनात विश्वास होता. शिवरायांनी आयुष्यभर दोनच सैनिक बाळगलेले आहेत. एक म्हणजे अश्वदळ त्यांनी पाळलेलं आहे आणि एक म्हणजे पायदळ. परंतु ते पायदळ असो की अश्वदळ जेव्हा निघते असं वाटते जणू काही चतुरंग सेना निघालेली आहे आणि त्या चतुरंग सेनेने पूर्ण सर्वीकडे धूळ उडलेली आहे. एखादा मस्तावलेला हत्ती ज्यावेळेस तो पाय आपटतो आणि त्यामुळे धरा हलते, त्या प्रकारे शिवरायांचे सैनिक ज्यावेळेस चालते त्यावेळेस सर्व भूकंप होतो. आणि जसा जो एखादा पारा एखाद्या ताटावर ठेवल्यानंतर तो स्थिर राहत नाही, अस्थिर होऊन जातो, त्या प्रकारे ती भूमी अस्थिर झालेली आहे. आणि शिवराय आता त्या म्लेंछ शत्रूंवर जय प्राप्त करतीलच असा विषय विजय प्राप्त होणारच, अशी विजयश्रीला ते गवसणी घालतील हा विश्वास कवी भूषणांनी दाखवला. ज्यावेळेस शिवराय युद्धावर येतील त्यावेळेस पहिलेच त्या शत्रूचं खच्चीकरण कसं करायचं हे पहिले ठरवत असत. अफजल खान पस्तीस ते चाळीस हजार सैनिक निघून घेऊन बिजापूरहून निघणार होता. निघायच्या पहिल्याच दिवशी शिवरायांनी आपला मावळा तिथे पाठवून हत्ती लष्कर नावाचा हत्ती मारून टाकला. आणि त्यावेळेस समज होती की जर आघाडीचा हत्ती असतो त्याला जर काही दगाफटका झाला तर आपल्याला पराजय नक्की. आणि माणूस त्या सर्व शत्रूचं खच्चीकरण शिवरायांनी राजगडावर बसून एक हत्ती मारून केलं. आणि म्हणून जगामध्ये जेवढे काही युद्ध आहेत तर त्या युद्धामधला टॉपमोस्ट युद्ध म्हणजे हे प्रतापगडाचे युद्ध, जिथे अफजल खानाला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी फोडलेले आहे. हे युद्ध फक्त दोन व्यक्तीमध्ये नव्हतं, हे युद्ध फक्त दोन शाह्यामध्ये नव्हतं, हे युद्ध होतं दोन अस्मितेमध्ये. विचार करा की जो अफजल खान पस्तीस चाळीस हजार सैनिक घेऊन येतो आहे, मार्च एप्रिलमध्ये तो निघालेला आहे. स्वराज्य आता निर्माण होते आहे आणि स्वराज्याची जी प्रथम राणी आहे सईबाई, त्या अंथरुणाला खिळलेल्या आहे. मुला जो लहान बाळ आहे संभाजीराजे, दोन वर्षे सुद्धा पूर्ण झालेले नाहीये. काय मानसिकता असेल. आणि दुर्दैवाने पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी सई राणीचं निधन होते. म्हणजे अडीच वर्षाचं बाळ ज्याची आई मृत्यू पावलेली आहे आणि वडील प्रतापगडावर आहे. अख्खं स्वराज्य आता शत्रूच्या विळख्यात सापडलेलं आहे. आणि हा जो शत्रू आहे अफजल खान, मराठ्यांची अस्मिता, हिंदुस्थानची अस्मिता असलेली तुळजाभवानी असो की पंढरपूरचा विठ्ठल असो, यांना बेचिराख करत आहे. तरीही अढळ असलेले शिवराय रागा रागात येऊन त्या मैदानावरती आले होते.
शेवटी चाळीस हजार घेऊन निघालेला सैनिक अफजल खान फक्त चार सैनिकांसमवेत तो प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचतो. ही किमया फक्त आणि फक्त छत्रपती शिवराय करू शकतात. आणि फोकस, टार्गेट, टार्गेट एवढंच होतं की आपल्याला अफजल खानाला मारायचं. दोन मिनिटात छत्रपती शिवरायांनी त्या अफजल खानाला मारलं असेल, परंतु जे नियोजन होतं ते जवळजवळ एक वर्षाचं होतं. आणि आपल्याला माहित आहे की प्रतापगडाचे युद्ध झाले, अफजल खान मारला गेला, शिवरायांच्या डोक्यावर खाच पडलेल्या, वार झालेला तलवारीचा, जखमी झालेले आहे. मग शिवराय असं म्हणतात का मी एक वर्षापासून परेशान होतो, आता मी मस्त आता आराम करतो. नाही, संध्याकाळी परत जे प्रतापगड आहे, महाबळेश्वरच्या नंतर रडतोंडी घाट, पसरणीचा घाट, पसरणीचा घाट उतरल्यानंतर वाई शहर आहे कृष्णा काठी, तिथपर्यंत घोडसवारीसोबत येतात आणि पूर्ण तिथचा खजिना लुटतात. इकडं कोकणचा जो प्रदेश आहे समुद्रकिनारा, तो एखाद्या एका सैनिकाला सरदाराला पाठवून पूर्ण तो हस्तगत करायला लावतात आणि तिकडं नेतोजी पालकर जे आहेत त्यांना विजापुरावर चाल करायला लावतात. म्हणजे टार्गेट जरी अफजल खानाचा वध होता तरी अर्ध्यापेक्षा जास्त आदिलशाही शिवरायांनी अठरा दिवसात जिंकलेली आहे. म्हणजे नियोजन करायचं तर कसं, लोकांना फक्त आणि फक्त शिवरायांचं आणि अफजल खानाचं युद्ध दिसलं, लोक दोघांपैकी कोणातरी मृत्यू होणार. शिवरायांनी त्याच्या पलीकडे विचार केला, मी त्याला मारणारच आहो, ठार करणारच आहो, पण मला माझं स्वराज्य वाढवायचं. आणखीन दुसरं एक उदाहरण म्हणजे छत्रपती महान का आहे? आपल्या सर्वांना माहीत आहे की आग्रा भेटीला छत्रपती शिवराय एकटे गेले नाही, तर लहान बाळ संभाजीराजे घेऊन गेले, नऊ वर्षाचं बाळ. एक तर प्रवास उन्हाळ्यातला आहे, एप्रिलमध्ये, मार्च एप्रिलमध्ये हा प्रवास सुरू झालेला आहे, दऱ्याखोऱ्याचा प्रवास आहे. आपण राहणारे सह्याद्री पर्वतात, तिकडे पूर्ण मैदान आहे, थंडी आहे, आणखीन वेगळं वातावरण आहे. बाळ संभाजीराजाला सोसवेल की नाही माहीत नाही, परंतु टार्गेट फिक्स होतं की माझ्या या युवराजाला कधीतरी पुढे चालून या दिल्लीवर वार करायचे आहे, दिल्लीचं तख्त आपल्याला हस्तगत करायचं आहे. एवढे मोठं ध्येय प्राप्ती करण्यासाठी बाळ संभाजीला ते घेऊन जातात. दगाफटका होतो. बारा नोव्हेंबर सोळाशे सहासष्टला शिवराय शिवगर्जना करता आग्र्याच्या किल्ल्यामध्ये आणि शिवरायांना नजरकैदेत ठेवले जाते. जातानी शिवरायांनी हत्ती नेलेले आहेत, उंट नेलेले आहेत, घोडे नेलेले आहेत, शेकडो मावळे सोबत आहेत, बाळ संभाजी आहेत. शिवरायांनी ठरवलं असतं तर एकटे कधीचेच निघून आले असते. बारा मे नंतर सतरा मे सोळाशे सहासष्टला शिवरायांना नजरकैद ठेवल्या गेलेल्या आहे. शिवराय सतरा ऑगस्टला निघालेले आहेत, म्हणजे जवळजवळ जून, जुलै, ऑगस्ट तीन महिने तीन महिने त्या नजरकैदेत शिवराय अडकले. कशासाठी? की आपण स्वराज्यातून आणलेला एक एक मावळा, एक एक उंट, एक एक हत्ती, एक एक घोडा सही सलामत गेला पाहिजे. आणि हा जाणता राजा असा होता की सर्वप्रथम <coughs> सर्व मावळ्यांना बाईचं परमिशन घेऊन स्वराज्यात पाठवण्याची व्यवस्था केली. हत्तीसारखा संत गतीने चालणारा प्राणी, पण त्याला सुद्धा आग्र्यातून काढून परमहंस नावाचं जे व्यक्ती आहे त्याला ते दान दिले आणि तिथून त्या आग्र्यातून स्वतः हत्ती काढलेले आहे, उंट काढलेले आहेत, घोडे काढलेले आहेत. आणि सर्वात शेवटी अपवाद वगळता हंबीर आपलं जे फर्ज हिरोजी फर्जंद जे त्यांचे भाऊ होते ते त्यांच्या त्या पलंगावर झोपले होते आणि त्यांची सेवा करणार. हे दोन जर सोडले, मदारी मेहतर या दोघाला सोडले तर शिवरायांनी सर्वांना काढले. शिवरायांनी जो एक महिन्याचा प्रवास होता तो फार फार पाच दहा दिवसात केला असावा. एवढं नियोजनबद्ध काम होतं. दिवसा चालायचं असेल तर धुराकडच्या दिशेने चालायचं आणि रात्र चालायचा, रात्री जर प्रवास करायचा असेल तर अग्नीच्या दिशेने चालायचं. ते हे धूर कुठं लावायचा, अग्नी कुठं लावायची, त्याची व्यवस्था कशी करायची, एकपेक्षा दहा वाटा महाराष्ट्राकडे कधी येतील, कशा येतील, हे एक नियोजन पहिले शिवर म्हणजे आग्र्याला जायच्या पहिले शिवरायांनी केलेलं आहे. म्हणून आजही इतिहासकारांना शिवराय आग्र्याला कधी कसे पोहोचले, कधी पोहोचले, कोण्या कोण्या शहरातून गेले याचा पूर्ण आरा आराखडा माहीत आहे. पण शिवराय परत आग्र्याहून वापस कसे आले हे कोणालाच माहीत नाही. एवढं त्यांचं हेर खातं सशक्त होतं. आणि निघताना बाळ संभाजीराजे आता साडेनऊ वर्षाचे झालेले आहेत की वडील आणि मुलगा जर सोबत असेल तर औरंगजेबाने फतवा काढला असेल की लहान मुलगा आणि एक व्यक्ती असे कोणी असेल तर पकडा, तर संभाजीराजांना मथुरेला ठेवावं लागलं. त्या बापाचं काय काळीज म्हणत असेल की हा पहिला युवराज आहे जो स्वराज्याचा आता राजा बनणार आहे भविष्यात, आणि मी या पूर्ण अख्ख्या शत्रूच्या गोठात माझं बाळ ठेवत आहे ठेवलं. आणि ते बाळ संभाजीराजे काय थोर असतील की स्वराज्यासाठी स्वतः तेवढा या मृत्यूच्या दाढीत ते राहिलेले आहेत. गनिमी कावा काय म्हणतात ना, ते एक चांगलं उदाहरण म्हणजे जे मी आता पुढे बोलणार आहे. छत्रपती शिवराय सप्टेंबरमध्ये राजगडावर आलेले आहेत आणि आल्याला सांगतायत, जल्लोष झालेला, आनंद झालेला आहे. तीन साडेतीन वर्षां साडेतीन महिन्यानंतर शिवराय परत आलेले आहेत. परंतु शिवराय सांगतात की शंभू बाळाचं निधन झालं. कोणता बाप आहे की आपल्या बाळाचं निधन झालं म्हणून सांगतो?
जो की ऑलरेडी खरोखरच मृत्यूच्या दाढेमध्ये अडकलेला आहे. परंतु स्वराज्य अबाधित ठेवायचं ना तर गनिमी कावा खेळलाच पाहिजे. आणि मग गनिमी कावा कसाही असो. शिवरायांनी सांगितलं, सर्वीकडे दुःख झालं, साखर वाटत होते, तोफा वाजत होत्या, सर्व थंडावल्या, साखर वाटणं बंद झालं, सर्वीकडे रडारड झाली. स्थितप्रज्ञ रडा किती रडायचं. जर मी इमोशनल होऊन जर तुम्हाला मी सांगू की नाही शिवा संभाजीराजे सुखरूप आहेत, ही खबर परत शत्रुगटात जाणार आणि संभाजीराजांना धोका होईल. शिवराय इथंच थांबले नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये जे संस्कार म्हणतात ते संस्कार आहेत की ज्यावेळेस एखादा घरचे व्यक्ती मृत्यू पावतो तर त्याचा दसवं करावं लागते, त्याच्या पहिले आपण अग्नी देतो. तर शिवरायांनी गवताचे पेंड करून त्याला अग्नी दिलेला आहे. कोणाच्या नावाने? स्वतःच्या पुत्राच्या नावाने. फक्त अग्नी दिला नाही, दहा दिवस सुतक पाळलेला आहे, तेरवी घातलेली आहे. कोणता बाप आहे जो आपलं स्वतःचं बाळ जिवंत असताना हे सर्व करतो? आपण मृत्यू होईल असा हा विचार पण आपल्या डोक्यात आणू शकत नाही. असा महान राजा होता. आणि सर्व शत्रूंना ज्यावेळेस विश्वास पडतो की खरोखरच बाळ संभाजी मृत्यू पावलेला आहे, आणि ज्यावेळेस हा शत्रू गाफील असतो त्यावेळेस नोव्हेंबर महिन्यात संभाजीराजांना सुखरूप आणल्या जातं. असा हा महान राजा, एक ना अनेक उदाहरण दिल्या जातील, परंतु आपल्याला वेळेअभावी मी इथेच थांबतो, इथेच रजा घेतो आणि पुनश्च एकदा शिवजयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवराय.
खूप छान सर, अतिशय स्फूर्तिदायक या ठिकाणी व्याख्यान सरांनी शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र, त्यांचं हेर खातं असेल, त्यांचं नियोजन असेल, त्यांची गनिम कावा असेल आणि हे सगळं आपल्या छोटेखानी भाषणामध्ये, व्याख्यानामध्ये सरांनी व्यक्त केले आहेत. आणि आज खरोखरच शिवजयंतीचा दिन आणि या शिवजयंती या दिनाच्या दिवशी.